एक एक गायचं शेण उचलण्याची जबाबदारी स्वीकारत नाही. तुम्ही खरं सांगू, खंडीच्या खंडी ढोरांचं शेण उचलल्याचे. बरं, ते नुसतं उचललं नसेल, ते गावाच्या बाहेर नेऊन टाकायचं. टाकायचं की नाही? कोणाकडे तक्रार करायची? बिशाद होती, होती. तुम्ही जनावर वळत होते महाराज. श्रावण महिन्यामध्ये सततधार पाऊस चालायचा. असं म्हणतात त्या घोंगडीच्या बुचड्यांमध्ये किडे पडायचे, किडे. बरोबर आहे. लवकर जर लक्ष दिलं नाही तर घोंगडीच्या बुचड्यांमध्ये किडे पडायचे. अशा प्रकारे त्या जनावरांचा आपण सगळं गोपालक. आता कीर्तनकार सांगताय हो, गाई पाळा, धर्म पाळा, परंतु पूर्वीचे लोक गाई पाळत होते आणि धर्म सुद्धा पाळत होते. निष्ठेने जोमाने जपत होते. निष्ठे गाई आणि म्हशी धर्म पाळत नव्हते, तर आपल्या आई वडिलांचा सुद्धा सांभाळ न सांगता यथोचित करत होते. कोण हो? तर पूर्वीचे लोक. बघा महाराज, पाहेपा दूध पवित्र आणि गोड, याच्यावर बोलतोय मी तुम्हाला. सगळ्यांच्या घरी गाई म्हशी होत्या. ते गोचिड बघितले का तुम्ही? गोचिड, हा, गोचिड बघितले ना महाराज? हे कासेमध्ये लटकलेले असतात. त्या गोचिडाचा आणि दुधाचा, दूध किती पवित्र असतं महाराज, किती अंतर असतो सांगू तुम्हाला? किती? फक्त आपण कांदा कापल्यानंतर जितका जो पातळ पापुत्रा निघतो ना, इतकं फक्त दूर असत. की दूध किती दूध दूर आहे त्याच्यापासून, गोचिडापासून कासेमध्ये फक्त त्या कांद्याचा नॉर्मल पातळ पापुत्रा येतो, इतकं दूर आहे. परंतु ते काय सेवन करतो? रक्त सेवन करतो. बरोबर आहे की नाही? पायपा दूध पवित्र आणि गोड, पासी पजेचिया पदरा. आता या माता मावल्यांचा पदर आहे. आता त्या माता मावल्यांना तर पदरच राहिला नाही मला. सगळ्यांनी घेतलाय, काय टेन्शन नाही, सगळ्यांच्या डोक्यावर पदर आहे. आता जीनच्या पॅन्ट मध्ये आणि टी शर्ट मध्ये माता माऊलीला पदर असतो का हो? खरं सांगू, त्या पदराने कधी आमचं मुख पुसलं असेल, त्या पदराने कधी आमचा शेंबूड पुसला असेल, त्याच पदराने कधी त्या माऊलीने आपलं लज्जा रक्षण केलं असेल. पण आता आता जर बाळाने दूध मागितलं प्यायला तर कसं द्यायचं?
अवघडच प्रश्न आहे की नाही महाराज? याच्याने लज्जा रक्षण होतं का? असा तो पदर, त्या पातळ पदराच्या आड एका बाजूला दूध आहे पवित्र आणि गोड, आणि एका बाजूला अशुद्ध रक्त आहे. काय सेवन करतो मग गोचीड? तर फक्त आणि फक्त रक्त सेवन करतो. तैसा हृदयामध्ये राम, तैसा हृदयामध्ये रामू तर इतका दूर आहे कोणापासून? आपल्यापासून राम फक्त एक पातळ पडदा आहे आपल्या हृदयामध्ये, तो बाजूला करायचा. त्या गोचिडाचं उदाहरण देत आहे माऊली की इतका दूर आहे आपल्यापासून राम. बघा पुढच्या ओवीमध्ये अजून दुसरे उदाहरण देतात. कैसा हृदयामध्ये राम, कैसा हृदयामध्ये रामू का कमल कंदा आणि दरदुरी नांदनुक एकीची घरी परी परागू सेवीचे भ्रमरी एरा चिकुलूची उडी. महाराज खरं सांगू, हे दूध पवित्र आणि गोड कसं आहे? परत पहिल्या ओवीवर येतो. मला सांगा, आज या ठिकाणी आपला हा नाम यज्ञ चालू आहे, किती आड आहे? फक्त एक पदर आड आहे ना. या गल्लीमध्ये अनेक घर असले असतील की काही माणसं आपल्या इकडे pravachn चालू आहे, कैसा हृदयामध्ये राम, हा ती इकडे येत आहे का? त्यांच्या घरामध्ये टीव्ही चालू असेल, हा त्यांच्या घरामध्ये अनेक अनेक प्रकारचे ते कदाचित नवरा बायको गप्पा मारत बसले असतील. तैसा हृदयामध्ये राम किती दूर आहे, इथं आले तर तो राम बघता येणार नाही. म्हणतो नी नवनीता तैसे घ्या नंतर घेता येणार नाही का होते मंथन केल्यानंतर. बघा अजून पुढचं उदाहरण सांगताय का कमलकंदा आणि दरदुरी. कमलकंदा कशाला म्हणताय? हा भोंगा भोंगा, हा रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा सांडी तू अवगुण रे भ्रमरा, त्याला कमलकंदा म्हणताय मला. का कमलकंदा आणि दरदुरी? दरदुरी म्हणजे बाबा बेडू, बरोबर ना? बेडकाला दरदुरी म्हणतात ना. हे कमलकंद म्हणजे कमलामध्ये जो मकरंद असतो तो मकरंद कमलकंद. आपण कांदा म्हणतो ना, मधाच्या याला काय म्हणतो? मध काढल्यानंतर कांदाच म्हणतो ना. ती मधुमक्षिका काय करते हो? प्रत्येक फुलामधून तो मकरंद जमा करून आणते, ते कमलकंद. का कमलकंद आणि दरदुरी नांदनुक एकीची घरी, एका ठिकाणी राहतात. कुठं? एखादं सरोवर असतं, त्याच्यामध्ये कमळ असतो आणि चिखल असतो, हे एकच असतात. परी परागू सेवीचे भ्रमरू.